मला बऱ्याच वेळेस विचारण्यात आलं बरं का, तुम्ही एवढे रेसिपी असे तेलकट असतात तुमच्या, तरी भांडे तुमचे असे एवढे चांगले कस काय दिसते? तर पण खरं सांगू का, भांडे किती का पण घाण होते, पण त्याला साफ करायला आहे ना मी एवढं टेन्शन घेत नाही, कारण की मी माझ्या किचनमध्ये मस्त असं बिकोचं 100% नॅचरल डिशवॉश लिक्विड वापरते. थोडंसं घेतलं ना तर भरपूर काम करून टाकतं आणि किती पण घाण तेलकट डाग लागलेला असले ना तरी आपण नॉर्मल घासलं का तरी निघून जाते आणि भांड्याचा कुठलाही वास सुद्धा येत नाही बरं का. आता तुम्ही बघू शकता इकडे ये ना मी म्हणजे भरपूर दिवाळीचे प्रकाराचे तळले होते, एकदम तेलकट झाली होती. आता हे दुसऱ्या लिक्विडने निघत नव्हतं बरं का आणि साबणीने पण निघत नव्हतं, पण ह्याने ना फटक्यान निघून गेली. तुम्ही बघू शकता दुसरे पण भांडे एकदम असे चमकायला लागले तर, आणि याने ना आपले हात पण असे सॉफ्ट राहते तर चांगले राहते तर. आणि आता तुम्ही बघू शकता कुकर सुद्धा किती खराब होतं बरं, पण खरंच सांगते म्हणजे थोडं जरी घासलं ना तरी पण एकदम फटाफट निघून जातं आणि भांड्याचा वास सुद्धा खूप छान होतो बरं का. त्याच्यामुळे ना मला टेन्शन सुद्धा राहत नाही आणि माझे भांडे सुद्धा खूप स्वच्छ राहते. जर तुम्हाला हे बिकोचं लिक्विड पाहिजे असेल ना तर अमेझॉनवर अवेलेबल आहे, नाहीतर मग मी याला स्क्रीनवर टॅग केलेलं आहे, तुम्ही तिथूनही घेऊ शकता.